नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा पुढील तीन दिवस अवकाळी पाऊस अशी माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. राज्यामध्ये नेमकं पुढील तीन दिवस कोणकोणत्या ठिकाणी अवकाळी पाऊस होईल याबाबत सविस्तर अशी माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्यातील तापमानामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असून हवामान खात्याने पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. हवामान खात्याने मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी राज्यात काही ठिकाणी विखुरलेला पाऊस पडला तर काही ठिकाणी गारपीट झाली. हवामान खात्याने पुढील तीन ते चार दिवस विदर्भात अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. राज्यातील हवामान कडक उन्हात पावसासाठी अनुकूल आहे. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस देखील पडू शकतो. शिवाय काही ठिकाणी ढगाळ हवामानाची शक्यता आहे. हवामान खात्याने पूर्व विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. पुढील तीन दिवस पूर्व विदर्भात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. या सर्व जिल्ह्यासाठी हवामान खात्याने पिवळा इशारा जारी केला आहे. राज्यातील उर्वरित भागात अंशतः ढगाळ आकाशासह उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी रात्रीच्या तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तरीही शेतकरी मित्रांनो, अंदाजामध्ये मध्ये अचानकपणे बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.